काय मंडळी, कस काय, बरं आहे ना? आज सुंदरवाडीचा पहिला एपिसोड घेऊन आलोय बरं का तुमच्यासाठी. तसं जरा मला यायला वय उशीरच झाला, बरं ते जाऊ दे. आता आलोय ना, आलोय तर आपल्या वाडीची ओळख करून देतो तुम्हाला. ओळख करायच्या आधी सर्वात पहिली आणि महत्वाची गोष्ट, आपली जी वाडी आहे ना, कोणती? हा सुंदरवाडी. तर ही सुंदरवाडी एकदम काल्पनिक आहे. म्हणजे वाडीची जी स्टोरी आहे ना ती पण काल्पनिकच आहे. तिचा लांब लांबपर्यंत कुठल्याच स्थळाशी, गोष्टीशी, गावाशी कशाचा बी काय संबंध नाही बघा. हा, आणि तसा जर संबंध आला ना तो निव्वळ योगायोग समजा तुम्ही. बरं चला, जास्त मी काय तुमचा टाइम घेत नाही. आपल्या सुंदरवाडीत जाऊ आणि एक एक नमुन्याची ओळख करून घेऊ. अहो नमुने नमुने म्हणजे वाडीतली माणसं हो. हा चला मंडळी, समोरून जो येतोय ना तो आहे गावचा सरपंच सदा वाटलावे. अहो सदा वाटलावे म्हणजे सदाशिव दामोदर वाटलावे, बिनविरोध सरपंच बर का. आता तुम्ही म्हणाल खूप चांगला माणूस आहे, बिनविरोध निवडून येतोय, लय सामाजिक कार्य करतोय का काय? अहो बिनविरोध निवडून येतोय म्हणजे त्याला पण काही कारण आहे ना. अहो सरपंचच्या निवडणुकीला 50 लाख खर्च करतोय हे ऐकलं कोण याच्या विरुद्ध उभं राहणार तुम्ही सांगा? आणि कोण वाट लावणार स्वतःची? असा हा वाट लावे गावचा सरपंच.
हा ठेव ठेव, तुला नंतर बघतो.
आता गावाची वाट लावतोय का चांगलं करतोय तुम्हाला कळेल हळूहळू पुढं.
हा ठेव. तुझं काय रे? माझं लोकांना सांगतो होय? शिस्तीत राहायचं. गावात बाई नाचवेन नाहीतर वाडी पेटवेन. सदाशिव दामोदर वाटलावे म्हणतात मला.
सरपंच, ओ सरपंच,
काय
ह्यो आहे सरपंचाचा पिवन. पिवन फक्त नावाला, मॅनेजरच आहे. सरपंचाचा सगळा कारभार आहे ना ह्योच बघतो. गणपतराव फडके याचं नाव, पण कोणापुरतं? फक्त गंगूपुरतं. म्हणजे गंगू आणि गणप्याचं जंगाट आहे बरं का.
अहो ही घ्या माचीस आणि पेटून टाका सगळी वाडी.
ए येड्या, काय रे?
हा.
हा
अहो तुम्हीच तर म्हणले वाडी पेटवायची, टाका पेटून, त्या उपसरपंचाला पेटून टाका, त्या पोराला बी पेटून, अहो अख्खी वाडी पेटून टाका.
गणप्या, गणप्या, माझं डोकं गरम झालंय. काय
अहो थोडं थंड घ्या, कशाला सारखं गरम पाहिजे.
पिये याचा भान ठेवतो काय?
अहो पिये पिये पण आहे आपण.
हा
हा दोन्हीकडं.
अरे गणप्या, हा.
आव तसं नाही सरपंच, तुम्ही म्हणाल तसंच मी करणार.
हा, शिस्तीत राहायचं.
मग
आणि बाकी अख्ख्या वाडीसाठी गणपतराव फडके बिडके काय
आव तुम्ही पहिला आमचा पगार करा आणि गाडी घ्यायच्या बाता करताय.
घे ना गाडी आहे,
नाही, फक्त याडा गणप्या याडा गणप्या.
आव कुठून घेऊ, तुम्ही पहिले पैसे द्या.
लागणार आहे.
थांबाव जरा. आव तुम्ही थांबा. अय अरे याडा कोणाला म्हणतोस? वाडीत राहायचंय का तुला? आ गणप्या म्हणतात मला.
मंडळी, समोर जी दिसती ना हिचं नाव आहे शोभा. वाटलावे सरपंचाची लाडाची लेक बर का. हिला मागे कोणतरी म्हणलं होतं की तू हिरोईन सारखी दिसती. त्या दिवसापासून नागराज अण्णांची ही वाट बघती. आता कधी नागराज अण्णा येणार आणि हिला हिरोईन बनवणार देव जाणे बाबा. गावाची शोभा एका बाजूला आणि ही शोभा एका बाजूला असं झालंय. हिचं आणि वाडीचं कधीच जमलेलं नाही. अशी ही शोभा सरपंचाची लेक.
ओ डॅडी, ओ डॅडी, ऐका ना जरा, बोलायचं होतं तुमच्याशी.
अरे गणपत, काय गणपती? बोल ना बेटा.
मला हिरोईन बनायचंय, मॉडेल बनायचं. तुमचं माझ्याकडे लक्षच नाहीये. नुसते के राजकारण आहे के राजकारण, आणि नुसती वाडीतली माणसंच पाहिजे तुम्हाला. बरं ते जाऊ द्या, मला गाडीची चावी द्या ना, बुलेटची.
हा धर, जा.
आज का नाही आमचा फोटोशूट आहे. बाय.
अरे काय नाही, जरा काम होतं ते बघतोय.
हे द्या, तुम्ही शिकलायत का? मी शिकलोय.
सरपंच, ओ सरपंच, अहो सरपंच, 2 महिने झाले म्हटले तुम्ही पगार करतो पगार करतो, अजून पगार नाही.
हा. अरे करतो ना मग पगार.
ह्यो आहे वाडीतील बजा. बजा म्हणजे बजरंग यादव, सरपंच वाटलावायचा घरगडी. सरपंचाचा गोठा असू, शेतातली कामं असू, नाही तर म्हशीच्या दारा असू, सगळं काम बजा करतो. आणि त्याची पोरगी गंगू. गंगू कोण? आता येऊ दे की पुढं सांगतो की.
अहो उद्या गंगूला बाहेर गावी पाठवायचं मला शिक्षणाला.
हो बरोबर आहे.
हा,
का रे एवढं कुठं कलेक्टर होणार आहे का ते शिकून? उद्यापासून काम आले म्हणा गणप्या, आपलं उद्या पगार करून टाक रे त्यांचा.
हा करतो
हा
अहो
की, मी कुठं नाही म्हणलंय.
बजरंग, उद्या गणपाला आपलं गंगूला घेऊन ये आपण.
हा
तेवढं आज संध्याकाळपर्यंत करा बघा सरपंच तेवढं.
हा हो हो करतो करतो.
आम्ही संध्याकाळी देतो तुमचा पगार. गंगूला फक्त घेऊन या.
तू थांब रे सरपंच, तेवढं करा बघा.
हो करतो करतो.
हा गंगूला घेऊन या.
बजरंग उद्या देऊन टाक.
हा हा.
बरं बरं, ठीक आहे.
काय, आणि गंगूला घेऊन ये उद्या.
मंडळी, ही आहे बजरंगाची पोर गंगू. ही बजाला नेहमी कामात मदत करत असती. शेतातली कामं असू, गोठ्याची कामं असू दे. आणि हिची स्वप्न लय मोठी, हिला व्हायचे कलेक्टर. हिला अभ्यास करायला आवडतो, अभ्यासाबरोबर तिला आवडतो गणप्या. हे जे समोर तुम्हाला दिसतात ना, यांचं नाव आहे सखाराम तुकाराम तबळ.
पहिलं गावात यांचं सलूनचं दुकान होतं बरं का मंडळी, पण सरपंचांनी केलं त्यांना तंटामुक्तीचा अध्यक्ष. आता मला तुम्ही सांगा, एवढं मोठं जर पद तुम्हाला दिलं तर कोण सलूनचं दुकान चालू ना? सखारामचं बी तसंच झालंय. सखारामच्या डोक्यात एकच गोष्ट, गावात कधी एकदा तंटा होतोय आणि कधी मी तो मिटवतोय. आता तुम्ही म्हणाला असं का? अहो गावात कोणाचे बी भांडणं असू द्या ना, सखाराम ते एकदम फर्स्ट क्लास मध्ये मिटवणार, पण कसं दोन्ही पार्टीकून पैसे खाऊन. असा हा सखाराम तुकाराम मुक्ताबळ गावचा तंटामुक्ती अध्यक्ष बघा.
हो विठ्ठला, अरे देवा काय चालवलंय हे? आधी कोरोना, मग लॉकडाऊन, आता तर आम्हाला वाडीत टाकलंय. चांगलं सलूनचं दुकान होतं, सरपंचांना बंद करायला लावलं आणि केला तंटामुक्तीचा अध्यक्ष. आता कधी बा गावात भांडणं होणार आणि कधी आम्हाला पैसे मिळणार? देवा एक तरी गिरायक येऊ दे रे देवा, येऊ दे रे गिरायक.
हा कोंबड्या पकडतोय ना, याचं नाव खबऱ्या. वाडीत कुठं बी काही वाहू द्या, पहिला फोन खबऱ्याला. अख्ख्या वाडीची सगळी खबर याच्याकडे असते. वाटलावे सरपंचचा खास माणूस. वाटलावेच्या विरोधात जर कोणी काय कारस्थान केलं, या लगेच तयार खबर द्यायला.
काय गावलाच का नाही? लय पुढं पुढं करतोस होय रे. आता कस काय हा? आता थांब, तुझं कामच करतो.
तर मंडळी, हे आहे वाडीतील नाग्या आणि नाथ्या. 24 तास पिऊन नाही असं कधीच होणार नाही. गावाला जेव्हा आदर्श पुरस्कार मिळाला ना, तेव्हा नाग्या आणि नाथ्याला सरपंचानी कोंबडीच्या टोपल्याखाली झाकून ठेवला होता. आणि त्याच्या दुसऱ्याच वर्षी व्यसनमुक्त गाव घोषित होणार होतं बरं का मंडळी. पण तेवढ्यात दोघांनी दारू गावापुढं पार राडा करून टाकला. दारूच्या बाटल्या काय फोडल्या, गुटखा काय खाल्ला, बिड्या फुकून तर अख्ख्या गावात दूर करून टाकला. इतका दूर केला की शेजारच्या गावातल्या लोकांना वाटलं आग लागली की काय, म्हणून अग्निशामकची गाडी पाठवून दिली. असे हे पराक्रमी वाडीतले दोन बेवडे, नाग्या आणि नाथ्या. आता तुम्हीच बघा मंडळी.
नाही का?
हं, काय रे?
कुठ तो पिली बाई?
संपली माझी कवच.
असं नाही संपले, तो फेकून दिली.
मग तुझी पितो मी.
ये मी मला लागत ती.
बर ते सगळं जाऊन दे.
मला जायचं घरी.
अरे बस रे, ऐक मी काय म्हणतो.
बोल ना.
ते सगळं जाऊन दे.
बोल बोल बोल.
आज आपल्याला त्या सरपंचाच्या घरी चहा प्यायला जायचंय.
अरे बाप्पा, त्या सरपंचाचं तू नाव घेऊच नको.
का काय झालं काय सरपंचाच?
त्या खडूसाचं नाव घेऊ नको, त्या पाटलाचं इथं नाही.
आपल्याला सरपंचाकडे जायचंय.
सरपंचाकडे नाही बाबा, पाटलाकडे जाऊ आपण, पाटलाकड.
बर तू म्हणतो ते करू, पाटलाकडेच जाऊ, चहा पाण्याची सोय होईल.
चल पाटलाकडे जाऊ आपण.
शेवटची गाय शाप खातो,
खातो याच्यात काय.
शेवटची गाय शाप खातो.
बरं मंडळी, समोरून जो येतोय ना टू व्हीलरवर, त्याचं नाव आहे मास्टर सोन्या. अहो प्रत्येक कामात मास्टर के असलेला म्हणून हा मास्टर सोन्या. गावात काय घडलं ते खबरेच्या आधी कधी वाडीत सांगेन असं याचं रोजचं काम. गणपतीचा खास जोडीदार आहे बरं का.
तर सोन्या, कोंबडा पकडलाय सनी पाटलाचा.
अरे एक नंबर काम केला वा माझा गणप्याचं तू.
ए मग सनी पाटील नडतो ना तुला.
चल बस गाडी.
चल चल, वळव गाडी. थांब थांब बस.
उतर उतर. सनी पाटला बघितलं तर कार्यक्रम व्हायचा माझा.
बर बर चालतंय चालतंय.
पारुशाकडे पाठव.
बरं बरं, पारशीकडे कोंबडा पाठवून देतो मी.
चालते चालते चाल निघतो.
हा चालतंय चालतंय. हा चालतंय चालतंय, नाही.
ह्यो समोर जो कचरा उचलतोय ना याचं नाव आहे पारुशा. जन्माला आला तेव्हा याच्या आईवडिलांनी याचं नाव चांगलं विकास ठेवलं होतं, पण जेव्हापासून वाडीचा विकास संपला आणि वाटोळं झालं तेव्हापासून हा काय आंघोळ करीत नाही आणि याला अख्खी वाडी पारुशा म्हणतात. आता तुम्हाला मंडळी प्रश्न पडला असन की बाबा याने किती दिवस आंघोळ केली नाही. अहो जास्त काय नाही, फक्त 1 ते 1.5 वर्ष झाल्यात. आणि याचं आयुष्यात एकच म्हणणं आहे, काय तुम्हीच ऐका.
आंघोळ तेव्हाच करणार जेव्हा वाडी सुंदरवाडी होणार.
बरं ते जाऊ द्या, वाडीतील तुम्हाला सगळ्यात वजनदार माणसाचा परिचय करून देतो. अहो वजनदार म्हणजे तसं नाही, वजनदार म्हणजे दमदार. हा हे आहे गावचे पाटील वामनराव धनाजी पाटील, एक संयमी व्यक्तिमत्व. पण समोरून जर कोणी राजकारण केलं ना तर त्या माणसाला याच्याकडून काय सुट्टी नाही. गावातली जमिनी कशा लुबाडायच्या आणि कशा नाही हे ह्या वामनरावाकडून शिकलं पाहिजे. सरपंच वाटलावे आणि वामनराव पाटील यांच्या दोघांमध्ये नुसती स्पर्धाच चालू असती, कोण किती जमीन लुटितोय.
अरे बाबू कुठे आहे?
आलो आलो पाटील आलो.
4 वाजले, चहा कुठे आहे?
ह्यो हाय बाबू, वामनराव पाटलाचा खास माणूस. तुम्ही बॉडीगार्ड म्हणले तरी चालेल. छोट्या पाटलांबरोबर सावलीप्रमाणे उभा राहणारा. आता छोटे पाटील कोण येईल ना पुढं सांगतो मी.
पाटील चहा चहा चहा. आता उपसरपंच आणि सदस्य लोक येतील तेव्हा होईलच की चहा. आधीच तुम्हाला त्याच्यातनं शुगर आणि सारखे चहा चहा चहा. अहो जरा तरी तब्येतीचा विचार करा ना, आमचा विचार करा की.
अर्धी येतील तेव्हा येतील. चहा म्हणलं ना चहा द्यायचा. हे आले त्यांना देऊ चहा, ते बघू पुन्हा देव.
अहो पाटील ऐकत जावा.
अरे घेऊ पुन्हा अर्धा अर्धा कप.
समोरून एक गाडी येते बघा, दिसली का नाही? हा, हे आहे गावचे उपसरपंच रामभाऊ कुटाळकर. हा नावाप्रमाणेच लय कुटाळखोर माणूस हो. खिशात पैसे कमी म्हणून यांना सरपंच पद नको. सरपंचाला दादा मामा करत आणि डोकं लावून उपसरपंच पद मिळवून घेतलंय. आणि त्यांना असं वाटतं की मी तालुक्याचा आमदारच झालोय जणू. सरपंचापेक्षा थाटात आणि दमात राहणारे हे उपसरपंच. कट्टर पाटलाचा माणूस बर का, आणि समर्थक पण. अंगानं बारीक पण चांगल्या चांगल्यांना भारी, असं हे वाडीतलं व्यक्तिमत्व उपसरपंच रामभाऊ कुटाळकर.
हे सांगायची गरज आहे का?
नमस्कार पाटील.
अरे नमस्कार खबर. अरे काय खबर?
खबर एकदम पक्की आहे.
काय?
आपल्या खुराड्यातला कोंबडा मास्टर सोन्याने नेला ना शेतावर.
हा आपल्या कुराड्यातला मास्टर सोन्यानी?
हो ना, मगाशी नेला. हा.
काय बोलतो? अय अरे आमच्या कुराड्यातनं कोंबडा न्यालाच म्हणतो.
अहो ते सरपंचाचा खास माणूस आहे.
ए खबरीने आता मला खबर सांगितली, तोंडावर खोटं बोलतो का तो?
खबर पक्की आहे, एकदम खरी खबर आहे.
तोंडावर बोलतोय मला, खोटं बोलणार आहे का? तूच न्यालाय कोंबडा.
नाही पाटील, ते खोटं बोलतय. सरपंचाचा खास माणूस आहे तो. खोट्या खबऱ्या तुम्हाला आणि खऱ्या खबऱ्या सरपंचाला सांगते तो.
नाही नाही पाटील, एकदम खरी खबर तुम्हालाच असते माझी.
काय रे खबऱ्या?
सरपंचाचा माणूस नाहीये मी.
बघ माझ्यासारखं वाईट नाही खोट्या खबऱ्या दिल्या तर.
नाही पाटील, तसं नाही पाटील.
ते कस काय म्हणतोय सरपंचाचा माणूस आहे, खबऱ्या त्याला देतो सगळ्या तू.
पाटील मागाशी ह्याला आणि गणप्याला मी खुराड्याजवळ आपल्या बघितलेला म्हणून म्हणतोय मी, बाकीचं मला माहित नाही.
मग कोणी याला कोंबडा?
त्या गणप्याने कोंबडा पळवला रे, पाटलाचा कोंबडा गणप्याने पळवला रे, पाटलाचा कोंबडा गणप्याने पळवला रे.
पाटलाचा कोंबडा गणप्यानं पळवला रे.
चांगले मोडले पाहिजे तुमचे.
मंडळी, हे आहेत श्यामानंद, वाडीतील सर्वात कमी वयात झालेले ग्रामपंचायत सदस्य, सरपंचाच्या पॅनलमधून निवडून आलेले सदस्य आहे बरं का. शांत राहणार आणि कार्यक्रम करणार असं यांचं हे व्यक्तिमत्व आहे.
पण सरपंच, आपण नुसतं शांत बसून चालणार नाही, तर आता आपल्याला काहीतरी हालचाल पण करायला पाहिजे.
बरं चला मंडळी, तुम्हाला अजून एका ग्रामपंचायत सदस्याची ओळख करून देतो. हे समोर जे दिसतात आहे ना, ह्यांचं नाव आहे धाराचंद. वामनराव पाटलाच्या पॅनलमधून निवडून आलेले आहे बरं का हे. वाडीतील एक सच्चा आणि हुशार ग्रामपंचायत सदस्य अशी यांची ओळख आहे. यांच्या दिवसाची सुरुवात रोज मंदिरात जाऊन आणि त्यानंतर बाकीचं काम सुरू. जितकं हे देवाला मानतात ना, तितकंच राजकारणाला मानतात. कसं आता बघा तुम्हीच.
आणि हे बघा, हे असं राजकारणात चालत नाही. इथून पुढं अशा चुक्या करू नका.
तुम्हाला एक सांगायचंय, वाडीत परत सान्यानं भांडणं केली.
हा हा काय बोलतो?
होय पाटील, खरंय.
आयला ते सान्याला बघतो मी. आणि तू काय करायला? 4 वाजल्यापासून चहाचं सांगितलंय तुला. म्हणलं रामभाऊ आल्यावर चहा पिऊ, अजून चहाचं बघितलं नाही. जा बघ चहाचं बघ. काय रामभाऊ त्या बाबूच, अरे किती वेळ झाला चहा सांगितलंय, आणतो का तासाने आणतो आता त्याची त्याला माहिती.
किती काय झालं तरी शेवटी तुमचा माणूस तो.
या छोटे पाटील या, बसा.
रामभाऊ शेठ लई सुधून येणं केलं आमच्या घरी.
नमस्कार नमस्कार साहेब.
काय तुम्ही सरपंचकडे जाताय कळले आम्हाला.
हे आहे निळकंठ वामनराव पाटील, पाटलाचे मोठे चिरंजीव बर का. यांना अख्खी वाडी छोटे पाटील ह्या नावाने ओळखतात. वाटलावे सरपंचने मागच्या निवडणुकीला कधी यांना शब्द दिला होता की सरपंच झाल्यावर मी माझी पोरगी तुला देईन, पण तो शब्द काही सरपंच वाटलावेने पाळला नाही. मग आता तोच शब्द छोट्या पाटलाने लावून धरलाय. गावानं वाडीला वाईट टाकले म्हणून हे छोटे पाटील नवीन वाडीत ग्रामपंचायत आणणार. आता बघू आणतात का काय, कसं होतंय.
असं काही नाही बरं का, आमची छोटी मोठी काहीतरी कामं असतात पॅनलचीच.
अहो मी काय म्हणतो, कुणी काय का म्हणा ना, माझा तुमच्यावर विश्वास आहे.
अजून काय पाहिजे?
आणि त्या विश्वासाला तुम्ही दगा फटका केला नाही पाहिजे. आणि पाटलाची गाठ आहे. बाकी तुम्हाला छोटे पाटील कसे आहेत चांगलं माहिती आहे.
शेवटी विश्वास महत्वाचा.
नीलकंठ वामनराव नाव आहे माझं, एकदाच सांगतो, पुण्यांदा सांगणार नाही.
आलं लक्षात.
मी जातो जरा, कार्यक्रम आहे एका ठिकाणी, तिकडे मला जायचंय.
हा जा, पण ते ध्यानात ठेवा काय बोललो ते. हा
निघू का?
चालते, या.
निघू छोटे पाटील. बरं येतो बरं का.
चला चला.
हे रामभाऊ ना सगळं खोटं यांची. उपसरपंच पद आपल्यामुळे मिळले आणि मोकार सरपंचकडे जाणार आणि सांगणार आम्ही तुमच्या
त्या माणसावर माझा विश्वास आहे आणि तो आपला फुटणारा माणूस नाही.
मला काय वाटत नाही, पण एक माणूस सरपंच आपण पडलाय.
कोण आहे तू?
हिराचंदनी काम केलेलं आहे.
तो सरपंचाचा राईट हँड आहे, त्याच्यावर विश्वास ठेवणं मला तर योग्य वाटत नाही.
नमस्कार पाटील.
अरे या
हिराचंद, बसा बसा बसा.
रामाशेठ या या. कस काय इकडे वाट वाकडी केली आज?
काय ना ऐकलं आता तुमचं.
हे खुर्चीत जे बसलेले आहे ना, हे आहे दामानंद, वाडीतील ग्रामपंचायत सदस्य. वाटलावे सरपंच पॅनल मधून निवडून आलेत बरं का. आणि अशा तशा नाही, चांगले भरघोस मतानी. हा माणूस दिसायला प्रामाणिक दिसतो, पण आतून लय राजकारणी. नाग्या आणि नाथ्याला प्यायला पैसे द्यायचं आणि राजकारण करायचं. वाटलावे सरपंच आणि पाटील यांचं वैर आहे ना, दोघांशी गोडीत राहायचं आणि सत्ता मिळवायची, असं यांचं काम.
बोल ना, सरपंचाचं काय कारण आहे?
ना तुमच्याबद्दल त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही इकडे आलेले आपल्या पॅनल मध्ये.
असं
केलेले आहे, हिराचंदनी काम केलेलं आहे सगळं.
यो दामानंद.
हा.
समोरच्या पार्टीतनं आपल्या पॅनलमध्ये यायला तयार झालेला आहे.
मंडळी, छोटे पाटलाच्या अलीकडे जे बसलेत ना ते आहेत हिराचंद, वामनराव पाटलाच्या पॅनलमधला ग्रामपंचायत सदस्य. पाटलाशी एकदम प्रामाणिक राहणारा माणूस आहे बरं का. वामनराव पाटलाविषयी जर गावात कोणी काय वाईट बोललं तर पहिला निरोप वामनराव पाटलांना सांगणारा असा हा हिराचंद.
तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा फक्त.
अच्छा,
काय राव पाटील, तुमचा माझ्या विश्वास नाही वे? अहो छोट्या पाटलांना माझ्या विश्वास आहे, हिराचंदला माझ्यावर विश्वास आहे, तुमचा माझ्यावर विश्वास नाही का?
नाही नाही, तुम्ही सरपंचाची राईट हँड आहे.
तुम्ही विश्वास ठेवा माझ्यावर, मी त्याला समजावून आणलेला आहे आपल्या पॅनलमध्ये.
विश्वास कसा ठेवायचा
नाही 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 नाही, आपल्या पार्टीत ते येणार आहे आणि सरपंच विरोध जा गेलेले आहे ते. कितीतरी नोटा दिल्यात त्यांनी नागे ना त्याला विचारा.
अहो पाटील मला सांगा, हे एका कामासाठी मी नांग्या नाचाला रोज माझ्या पार नोटा संपल्या त्यांना दारू पाजू पाजू.
असं? ठीक आहे, छोटे पाटीलांचा विश्वास असेल ना तर काय हरकत नाही.
शब्द आहे छोट्या पाटलांना माहिती आहे, शब्द मोडणार नाही, दामाशेट मानतात.
माझं काय नाही, मी काय नाही, पण छोटे पाटलाचा शब्द तुम्हाला माहिती, मी काय करणार नाही. पण जर काय तुम्ही पलटी हाणली, छोटे पाटील आणि तुम्ही बघून घ्यायचं.
यांच्या शब्दाला किंमत दिली म्हणून तुम्हाला पॅनल मध्ये घेतले.
नाही जे आहे ते क्लिअर आहे.
हा
आमच्या माणसानी केलंय काम, ठीक आहे, बघू आपण काय तुम्ही त्याच्यात खरे उतरता हे बघू आपण. हा ठीक आहे, चालतंय.
या चलो,
या
येतो मग मी पण.
चालते चालते
या या हा या.
येतो पाटील, येतो छोटे पाटील.
हा चालते या. सरपंच मला काय खरं वाटत नाही, एक एक आपल्या पॅनल मध्ये यायला लागले म्हणजे काय. हा
हो नीलकंठराव, अहो पाटील आता आपण पाटील. त्या सरपंचानं 1 एकर जागा लुबाडली, मग रडत बसायचं नाही. अख्खा गाव आपला होता, आता राहिली फक्त वाडी. नाही एका वर्षात वाडी तुमच्या नावावर केली नीलकंठराव, तर वामनराव पाटील नाव लावणार नाही. अय अय सनी, इकडे इकडे, घरात कुठं चालला?
इथं बस, इथं बस.
बस बस इकडे.
ते वाडीचं नावावर करायचं राहू द्या बाजूला, माझं आधी त्या बजाच्या पोरी संग लग्न लावून द्या.
ह्यो आहे सनी पाटील, वामनराव पाटलाचा छोटा पोरगा. ह्यो लागलाय गंगेच्या नादी. दिवसभर वाडीत हिंडायचं आणि भांडणं करायची हा याचा धंदा. आता वामनराव पाटलाचा पोरगा मानल्यावर थोडीफार दादागिरी करणारच ना, बरोबर ना?
अरे तुला जनाची नाही तर मनाची आहे का नाही? मोठा भाऊ राहिला आणि तुझं काय रे?
नुसती गावात लफडी करायची आणि भांडणं करायची. हा नुसतं नाव खराब करायचं पाटलाचं.
मला सांग, या गावात आणि या वाडीत एवढं नाव कमावलं तेवढं तू घालवलं बघ.
मग
त्या सरपंचाच्या गड्याची पोरगी आहे ती.
मग
हा
त्याची काय अवकात आहे, एका मिनिटात आपण.
अहो चांगली पोरगी आणून तुला.
तिचं काय आहे?
मी लग्न करीन तर फक्त गंगूशीच.
अरे काय गंगू गंगू करायला गंगाराम, हा तुला काय पोरगी भेटणार नाही का? हा पोरीची लाईन लावून टाकतो ना,
मग
नाही, मला नाही करायचं दुसऱ्यासोबत.
जरा दम खा.
नाही नाही, हे कुत्र्याचं शेपूट आहे ना, वाकड ते वाकड राहणार आहे.
अरे मोठ्या भाव
काय त्यात काही फरक पडणार नाही, त्याला कितीही सांगा आणि काही करा.
त्याला नीट करायला लागतंय मग. हा येऊ का हाताखाली?
नाही ना, तेच करायला लागते त्याला.
हा अरे मोठ्या भावाचं लग्न होते, करू तुझं बी लग्न. हा
जा जा घरात जा.
जा.